काम धंदा करायचं
काय नेहमी काम धंदा काम धंदा काम धंदा, तुला काय माहिती नाही का?
काय?
पुन्हा माले फोन येईल, मीटिंगला जाव नाही माले.
हा
एक काम कर, ती बॅग आहे ना म्हणे, एक ड्रेस टाकी दे आणि मी फटका मा पुन्हा निघी जास मीटिंगले.
काय? हा मीटिंग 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 घरनी फिटिंग कोण देखील?
घर मग काय अपुरं पडलं तुला आते?
घर मग काय अप्रोपण ना पंधरा दिन वय ग्यात ती रंगी कोणत्या कामले हात लावत नाही.
हा हम्म हम्म
भांडा मी घसस, कपडा मी धोस, चहा पाणी मी करत, स्वयंपाक मी करत, कोणत्याच कामले ती हात लावत नाही. नुसती खासन जपस खासन जपस.
आणि बाळ्या
तुमना भाऊ बाया पंधरा दिन होई ग्यात मयामध्ये आहे नाही. ऊसले पाणी नाही, केळीले पाणी नाही, कांद्याले पाणी नाही, कशाले पाणी नाही दिरायला. तो बी खायचं नाही सध्या पिरायना.
म्हणजे लग्न होताच माती घ्या तो इथला बिघडी घ्या, म्हणजे पोर बी ऐकत नाही.
मग दोन्ही दोन्ही माती घ्या त्या, ती बी नाही आणि तो बी नाही.
पण तुला ऐक सन मी तक्रार करावं नाही.
मग
मी गावना पुढारी आहे, गावमा लोके माले जी भो म्हणतात मना भाऊ आजपर्यंत कधी चुकायना नाही.
हा
स्वतः मना डोळ्यावरी देखसू तवय त्याला दोन शब्द सांगसू. तोपर्यंत मना भाऊ मना ताबा माई जाय सांग मी स्वतः मना डोळ्यावर देखसू तवय त्याला दोन शब्द बोलसू.
हा चला ना, मी तुमच्या देखा ढोर गोठा जपेले त्या.
म्हणजे घरमा बी नाही, डायरेक्ट ढोर कोठामा चाल बांध दे काढ.
नाही, ढोर ढोर गोठा जपेले. चला.
खावाव कधी गई
काय बा काय आता आता काय नाही घे.
काबर बारी बरं सुनतो
मी कसाल बारे भरू?
नको इथली बारी नको बरं जाऊ.
का बर बारे भरू मी?
तुला पैसे म्हणून माणूस आग्रह करत नाही ते का इथला आग्रह नाही करतो मी.
बस बस आहे पण वय झोपतो मी.
पण मी काय म्हणाल
काय
वरच्या वरच्या वय तुम्हाला बोलावतो हा.
काय
पड म्हणत
हा पडत दादा झोपतो जाय
पड वय
जाय मन नाव बी लागलं नको नाही मारतो नाही तुले.
काय संबंध येतो नावाला माले मूत लागली का उठाडतो म्हणत काय तुलकडे वय येऊ नाही का ते.
तू म्हणे की ढोरकोठामा जपेल कथा आहे, कोणता कोपराला जपेल ते कथा आहे त्या
तुमले दिशी नाही राहणार. आई ते काही रान कशी पडणी खायसन. आता तुम्हाला भाऊ बाया ओ my हो, भाऊ काय करा ना आता, काय करा जावा आता?
तो जपमाय हो, त्यांना नांदे लागू नको, जपमाय तो.
जप्प काय बी करत का माणूस?
एक काम कर, त्या पोरले तू उठाड, बाळाले मी उठाड.
हा उठाडा.
उठाव दिले. बाळा, ओ बाळा, अरे उठे बाळा, अरे अरे
नानबो तुले मारावणी ना जोडावणी तुले आला आलाय मात टाकतो मी.
दोनच धरे.
इले आवर नानबो, इले दाबत जाय नानबो, इले दाब नानबो.
हा
तुनावर नाही दाबव तर दोन चार बाडाना माणसं लाव. इले आवर बर, इले आवर रे तिने गवडी पोटात सुमी.
थांब थांब. अरे
नाही इले आवर रे रंगी छू
बाळा, आवरणार रे, आवरणार रे बाळा रे, अरे तिला सांगणार रे.
दाबावणार नाही ते आते आते आवरावणार नाही.
हा
मोके सोडले मी म्हैस.
हा
सोडवा सोडवा ती पादी दिन सोडवा.
अरे चांगलं बोल रे,
तिले चांगलं वागाड रे.
इथलं माती घ्या तू
माती घ्या म्हण राही ना मला
म्हणजे आई पोर काही समजी राहिली नाही आपले.
काय समजी.
शेक मान मर्यादा दिले.
इले आवर बरे नानब, इले दाब रे,
लाज शरम हा तुला लाज नाही शरम?
इले दाबत का सोडू याला.
अरे बा काय शेक मान मर्यादा डायरेक्ट अंगावर म्हणजे मारायलाही राहिले आई.
काय ते काय करी त्याला भरोसा बी
हा हा
मन नावले
बरोबर बरोबर.
सोड ना बा.
अहो दांगोड कसाबद्दल शेका मान मर्यादा शेका येईल.
पुढे बाय बा.
हा शेकाय ना डोक्यावर पदर. अरे आमना हात काय तुले परणी लाईनू ह्या घरमा.
हा मान मारी दाटे तू ना
हा शेका मान मर्यादा डोक्यावर पदर शेका तुले.
तू वडील जेटे म्हणा वडील जेट सासरा जागावर राहत लाजी सरमे राहू डोकार पदर लिहू.
आणि मग हा हा.
अरे मरे जायचं खलबताना तोंड ना. अरे वडील जेठे आता बावर पदर लेस म्हणा खेटूर.